खूप जणांचे मेसेज आले, ताई नवीन स्टॉक साड्यांचा आला नाही का? तर आला आहे. आज तुम्हाला सगळे शॉर्ट व्हिडिओ मी टाकणार आहे. त्याच्यामध्ये कलर आले आहे ते तुम्हाला दाखवून देते मी. जसं मला बऱ्याच जणांनी म्हटलं तर ताई मोर पैठणीमध्ये आले नाही आहे का? तर मोर पैठणीमध्ये पण पॅटर्न आले आहे, तुम्हाला दाखवते. लाईव्हला येऊ शकत नाही, लाईव्हला खूप वेळ लागतो त्याच्यामुळे, आणि बुकिंग करण्याच्यापेक्षा जास्त लोक हे करत मेसेज खूप करतात लाईव्ह चालू असताना, त्याच्यामुळे मग फेसबुकवर लाईव्ह माझी कमीच राहते. तर तुम्हाला दाखवणार आहे मी, याच्यावर मी प्रॉपर व्हिडिओ बनवला आहे मोर पैठणी, आणि खूप सुंदर पैठणी आहे. नॉर्मल पैठणी आणि या पैठणीमध्ये हा फरक असतो. नॉर्मल पैठणी अशी थोडं जे आपण आता सातशे सहाशेला पण सेमी पैठण्या येत आहे, म्हणजे त्याचा कपडा खूप पतला असतो. ज्या जसं ही वेटेड साडी आहे ती एवढी वेटेड नसते. तर या साडीचे काठं तुम्हाला दाखवून देते. प्रॉपर मी याच्यावर व्हिडिओ बनवला आहे, ते तुम्ही बघून घ्या, तरी मी तुम्हाला एकदा दाखवून देते. तर या साडीचे काठं बघा, खूप सुंदर आहे आणि हेवी आहे, वजनी आहे ही साडी. म्हणजे अशी लगेच असं तुम्हाला घातल्यानंतर तुमच्या मिऱ्या पण लगेच पडतात. आणि याच्यावर पूर्ण असे मोर दिले आहे. सगळ्यात खास म्हणजे याचा जो पदर आहे ना तो खूप सुंदर आहे. आता व्हिडिओ तुम्ही बघालच मी जे, आणि सगळ्यात खास पदर तर आहेच, पण याचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आला. बऱ्याचदा रनिंगमध्ये ब्लाऊज येते, पण याच्यामध्ये रनिंग ब्लाऊज नाही आला. हे बघा, याच्यात जे हे ब्लाऊज आहे ना, ब्लाऊजला तुम्हाला असे यांनी बुट्टे पण दिले आहे डिझायनर, आणि याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिला आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊजमध्ये तुम्ही बघा, दिसत असेल तुम्हाला छान, याच्यावर बारीक असे बुट्टे आहे आणि खूप सुंदर आहेत. आता मी पटकन दाखवते तुम्हाला. हा नेसता पदर आहे या साडीचा एवढा, आणि बाकीचे प्रॉपर पूर्ण जी साडी आहे त्याच्यावर पिकॉक दिलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, पूर्ण मोर आहे मस्त. साडीचे कलर खूप आहे. हा आहे चिंतामणी कलर. चिंतामणी कलर हा खूप ट्रेंडिंगमध्ये राहतो. याच्यात सगळ्यात जास्त आपण पदर बघू आता याच्यामध्ये. हा बघा, याचा पदर पूर्ण मोर आहे या पदरावर आणि हेवी आहे, खूप सुंदर लुक येते. माझे रील्स बघितले नसेल तर आताच जाऊन बघा आणि तुम्हाला साडीचा फुल पॅटर्न मिळून जाईल. याला असं सुंदर असं लटकन आहे. हे लटकनच सिंगल जर घ्यायला गेलं ना तीस पस्तीस रुपयाचं एक लटकन आहे. तर असं या साडीमध्ये प्रत्येक इथं तुम्हाला छान असे हेवी असे लटकन दिलं आहे यांनी. तर साडीचं लुक बघा किती सुंदर आहे साडी, पिकॉक आहे पूर्ण. फक्त साडीची किंमत आहे बाराशे पन्नास रुपये, बाराशे पन्नास रुपये. आज क्रिएशन नावाने booking number दिला, तिथे जाऊन तुम्ही मेसेज करू शकता. तुम्हाला यातले कलर दाखवून देते मी आता पूर्ण. हे बघा, आज क्रिएशन नावाने बुकिंग करायची आहे तुम्हाला. तिथे बुकिंग नंबर दिला eight seven six seven one six six seven nine one हा नंबर आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला कलर दाखवून देते मी. पॅकिंग तुम्हाला छान अशी, हे बघा अशी पॅकिंग येते. आणि याच्यात एक तुम्हाला गिफ्ट पण मिळणार आहे. तर जे लोक डायरेक्ट बुकिंग करणार आहे आणि ज्यांना जे कलर आवडलेले आहेत ते सिलेक्ट करून, याच्यात ग्रीन कलर पण हे बघा खूप सुंदर. आता नवरात्र आली आहे तर बऱ्याच जणांना कलर पाहिजे होता. हा ग्रीन, हे बघा खूप सुंदर कलर आहे. पिकॉक सेम सेम तोच पीस आहे. तुम्हाला आवडले असेल तर नक्कीच मेसेज करा आणि स्क्रीनशॉट काढून जी साडी हवी असेल ते लगेच बुक करा. काय होते ना, बरेचदा असं होत आहे लेट बुकिंग करता, त्याच्यामुळे तुम्हाला साडी मिळत नाही. मी पुन्हा एकदा सांगते, किंमत याची बाराशे पन्नास रुपये. वजनी साडी, याच्यात हलकी साडी पण येते, याच्या आधी पण मी आणली होती तुमच्यासाठी जी एक हजार पन्नास वाली होती, पण त्याचा कपडा आणि याच्या कपड्यामध्ये थोडा फरक आहे. हे थोडेसे वजनी आहे, हेवी आहे, याचा लुक पण छान आहे. याच्यातले कलर दाखवून तुम्हाला पटपट मी. चिंतामणी कलर ट्रेंडिंगमध्येच आहे आणि एक हा पण खूप लोकांना हा ब्ल्यू कलर आवडतो, लाईट ब्लू. हे बघा याच्यातले कलर तुम्हाला दाखवून दिले आहे. याचा पूर्ण पॅटर्न साडीचा मी तुम्हाला दाखवून देते. खूप सुंदर आहे साडी, पूर्ण साडीवर पिकॉक आहे. पदर खूप हेवी आहे, जसं तुम्हाला मी दाखवला होता पदर. हे बघा पदर खूप सुंदर आहे याचा. ज्यांना ज्यांना जो जो कलर पाहिजे तो त्यांनी स्क्रीनशॉट काढायचा आणि मला पाठवायचा. दिसला तुम्हाला? याचा पण स्क्रीनशॉट बरोबर काढायचा आणि म्हणजे तुम्हाला तुम्हाला जी साडी पाहिजे ते मिळून जाईल. सुंदर कलर, सगळ्यात सुंदर. हा ग्रीनिशमध्ये डार्क येतो, हा दुरून तुम्हाला ब्लॅक दिसत असेल पण ब्लॅक नाही, हा डार्क एकदम ग्रीन जो असतो ना, हे बघा याच्यावर पण पिकॉक दिले आहे. याच्यावरचे पण सुंदर असा आपला पदर बघा किती सुंदर आहे, हेवी आहे पदर. हे बघा खूप हेवी आहे ना पदर. तर ही पण एक साडी ज्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे तुम्हाला साडीचा. आणि हे बघा बाराशे पन्नास रुपये, बाराशे पन्नास रुपये. तर या साड्यांचे तुम्हाला मी कलर दाखवलेले आहे आणि ज्यांना ज्यांना पाहिजे असेल त्यांनी लगेच स्क्रीनशॉट काढा आणि मला व्हॉट्सअप बुकिंग नंबर जो दिला आहे आज क्रिएशन नावाने, त्याच्यावर जाऊन तुम्ही मेसेज करा, स्क्रीनशॉट काढायचा, ठीक आहे. तर या पैठणीमध्ये खूप खूप ट्रेंडिंगमध्ये आहे हा कलर. बघा किती सुंदर मेहंदीमधला वेगळा मेहंदी येतो, जो आपण दुकानातून विकत आणतो तो मेहंदीचा कलर जो असतो ना तसा आहे. बघा खूप सुंदर, खूप ट्रेंडिंग कलर आहे. हे सगळे जे दाखवले तुम्हाला आजचे. आता नवरात्र आहे, बऱ्याच जणांना पाहिजे असेल, दसरा पण आला आहे, बरेच फेस्टिवल आता चालू होत आहे, त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना पाहिजे असेल त्यांनी लगेच बुकिंग करा. हे बघा स्क्रीनशॉट काढा. पदर पूर्ण हेवी आहे, साडी हेवी आहे, वजनी आहे आणि पूर्ण साडी तुम्हाला चेक करून पाठवल्या जाते, ठीक आहे. चला आता पटकन स्क्रीनशॉट काढा आणि बुकिंग नंबर जो दिला तिथे कॉन्टॅक्ट करा. तर भेटू आपण नेक्स्ट स्टॉक घेऊन याच्यानंतरच्या.